नमस्ते मी वंदना माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत तर आपण बघणार आहोत छत्तीस छातीचा ब्लाऊज अगोदर आपल्याला कशा पद्धतीने कटिंग करायचं तर मी अगोदर कटिंग करून घेतलेली त्या ब्लाऊजची आणि नंतर मग आपली बाही कटिंग राहिलेली तर आता बाही कटिंग करताना कशा पद्धतीने करायची मी तुम्हाला दाखवते तर कस्टमरच्या मापानुसार आपण बघूयात अगोदर आपल्याला मोंड्याचं माप घ्यायचं आहे का घडी कितीची आहे तर घडी आहे जवळजवळ आठ इंचाची तर आठ इंचाच्या घडेवर आपण एक पॉईंट देऊ आणि त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच जास्त ठेवायचं आहे ते दीड इंच तर आहेच आता आपल्याला काय करायचं आहे दहा इंचाची आपल्याला बाही घ्यायची म्हणजे शो नऊ इंच होऊन जाते आता दहा इंचातून नऊ गेलं तर सातवर आपण एक पॉईंट देऊ आणि नंतर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आता हा कपडा थोडासा कमी पडला तरी पण आपण बघूयात का आपण कशा पद्धतीने ॲडजस्ट केलं पाहिजे तर अशा पद्धतीने याला आकार झाला आहे म्हणजे हा जो पॉईंट आहे तो पण राहून गेला काही हरकत नाही आता दंड घेर आहे याचा पाच इंच साडेपाच इंच आहे त्याच्यामध्ये आपण दोन इंच मिक्स केले आहे अशा पद्धतीने याची बाही कटिंग झाली आता कधी पण बाही जोडताना मला अगोदर ब्लाउज फिनिशिंग या चॅनलला ह्या ब्लाऊज ची पूर्ण कटिंग मी तुम्हाला शेअर केलेली आहे तर नक्की जाऊन बघा तर याला जॉईंट दिल्याच्या नंतर आपण याची बाही पुन्हा एकदा कट करू का हा भाग आपल्याला परफेक्ट असा कटिंग करायचा आहे तर ही पूर्ण याची कटिंग होती जे आपण छत्तीस छातीचा ब्लाउज कटिंग केलं आहे आता आपण याच्यावर मेन ब्लाऊज पेशावर याची कटिंग करूयात तर काठाचा ब्लाऊज होता तर अगोदर आपण बाही कट करून घेऊ ह्याच्यामध्ये आपल्याला जॉईंट द्यावा लागेल तर अगोदर काय करायचं आहे असंच आपल्याला जेवढी लांबी आहे बाईची तेवढे आपल्याला ठेवून घ्यायची आणि ही कट करायची नंतर मग शिवताना आपण अगोदर जॉईंट देऊ आणि नंतर मग बाही आपली कवर करू म्हणजे हा जोडून घेऊ आता हे जे याला हा भाग आलाय आपण हा पूर्ण काढून टाकू कारण ते शिवल्याच्या नंतर व्यवस्थित दिसणार नाही इरल्यासारखं वाटतं तर हे पूर्ण मी काढून टाकलंय हा झाला आपला बाहीचा भाग तयार आणि हा झाला आपला पाठीचा भाग तर हे पाठीच्या याला पण काठ आलेत नॉर्मल लक्षात येत नाही तर अशा पद्धतीने याच्या आपण कटिंग करू आणि जो कडेचा उरलेला भाग असतो मी हरवेळेला ते जे आपल्याला बाहीला जॉईंट द्यावा लागतो मी तिथं जोडून टाकते कारण त्याला पण काठ असतात तर मग अडचण येत नाही हे जे काठ आलेत आपल्याला हे जोडायला कामा येतात हा झाला आपला पाठीचा भाग जोडून आणि त्याच्यानंतर आपण फ्रंट भाग ठेवून जोडून घ्यायचे आता याच्यामध्ये उलटासलटा काहीच नाही डिझाईन एक आहे तर मग आपण कसा जरी कपडा ठेवला तरी तरी चालते फक्त आपल्याला ॲडजस्ट झालं पाहिजे ना अशा हिशोबाने ठेवा दोन्ही लेअर आपल्या लक्षात आल्या पाहिजे खालीवर व्हायला नकोय थोडस आपण तर मी याची आता कटिंग करते भाग पना था कट तर हा झाला आपला फ्रंट भाग पण आता कट करून तर परत एकदा सांगते माझे व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक करा शेअर करा आणि मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी शेअर करते तुम्हाला व्हिडिओतून काय शिकतात किंवा वा, वाटले वाटलेत व्हिडिओ सगळे कमेंट करून सांगा आणि तुमच्या कमेंटचा एक कमेंटचा मी रिप्लाय देईन कारण मीच सांगते का तुम्ही कमेंट करा पण तुम्ही कुणीच कमेंट करत नाही कारण कमेंट केल्याच्यानंतर काय होतं का आपले व्हिडिओ कोणाला तरी समजतात किंवा कोणाला तरी आवडतात एवढं तरी लक्षात येऊन जातं पण कमेंट नक्की करा तुम्हाला व्हिडिओ आवडला तरी कमेंट करा आणि नाही आवडलं तरी कमेंट करा पुन्हा भेटू आपण नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत नमस्ते